अरे वा, आज धान्य भातावर भाजी वाटते.
तुम्हाला तर नुसतं खायचंच दिसते, दाणे काढायच्या भोकार आलं, खायचं सांगा.
कायची पटर पटर लावली होत्या? खायच्या कधी कोणा भोकार येते काय? का तरी येते काय भोकार खायच्या?
मी करतो म्हणून खातो, तुमच्यासारखं आहे काय आयतं खातो?
मग मी काय बायको आहे काय? मी करन करन माणसं नाही तरी आयतेच खाते ना.
काही गिरी नाही आहे तुमच्यासाठी. मी मस्त दाणे वांग्याची भाजी करन ना खाईन.
अहो करणं हो, दाणे भात करणं किती आवडते मला तो. तुम्हाला लाडाची बायको नाही आहे काय?
काही दाणे फाणे भात नाही, खापुरतं लाडाची मग शिव्या देता. तुमचा लाड गेला चुलीत, जो करन तो खाईन.
अहो करणं बिचारे करणं, आपण दोघे जण खाऊ ना.
आयडिया, आता यायच्याच हाताने यायला चांगला भात करायला लावतो, चांगलीच जिरवतो. भात भात करते ना, चांगला भातच खाऊ घालतो.
कहू ना कायचा विचार करून राहिली?
कायचा नाही, चला तुम्हीच करा भात, तुमच्या हातचा मस्त बनते.
अहो खरंच काय व, मला आता तुला लय भात आवडते.
हो ना, चला.
माय बिना लयनीले आता चालता जाणं. अंगड तिच्या काळ्याचा काळ्याही पेटत नाही. काय झालं तर?
आता दानेभात खायचा आहे तर तेवढी मेहनत तर करावंच लागल.
आता मेहनत तर करून तर राहिलो.
फुकटच होते काय खाणं?
शिजला असेल काय हो भात?
आताच तर ठेवला आणि शिजले असन काय?
शिजला असेल काय हो भात?
थांब ना, शिजत असता.
शिजला असेल काय हो आता भात?
काही राखत विकत धसला काय पोटात उलीशी सबरीने?
झोप येऊन झाली आता मला, मी झोपतो थोडं, मग उठवशील काय शिजल्यावर भात?
हो उठवण, जा झोपा. आता चांगलाच खाऊ घालतो भात, झोपू दे ना चांगला. शिजला वाटते बा भात. मस्त वास येऊन राहिला.
उठले काय हो? मी किती वेळची वाट पाहून राहिली तुमची.
हो, उठलो ना. शिजला काय भात?
हो, शिजला ना.
कुठे ठेवला मग भात?
फ्रीजमध्ये ठेवला ना.
चांगला झाला आहे भात?
काय माहीत, मी इथे जेवायचीच आहे.
चाल ना मग, जेवून घेऊ आपण.
नाही, मला भूकच नाही, तुम्ही जेवून घ्या.
चाल ना, जेवून घेऊ.
नाही, जेवणा तुम्ही.
बरं, ठीक आहे, मग जेवतो मी. कुठं आहे इथं भात? आहेच तर नाही इथं.
आहे ना फ्रीजमध्ये, पायना बरोबर टाटातच तर ठेवलाय.
कुठं आहे व? आहेच तर नाही याच्यात. हे ताट दिसून राहिलं बाई. एवढा भात, एवढ्यानं मला पोट भरण. ये ना, जीव आपण दोघंही. पण भात तर लय मोठा होता, एवढा कसा काय राहिला? त्या खाल्ला असन म्हणतो. तू म्हणतो का जेवत नाही बा म्हणून?
अव नाही व, ते एक म्हातारी बुढी आली होती, तिला लागली होती भूक, मग तिला देऊन दिला म्या भात. मीच तर जेवायची राहिली.
हो, खरंच काय व? तर लय मोठं मन आहे.
तू काय सांगते त्या बुढीचं नाव? तूच तर खादाड आहे, त्याच तर खाल्ला असं बा, त्या बुढीचं नाव घेऊन राहिली.
चुपचाप चुपचाप जेवून घ्या, ते झोपले आहे तर, नाही तर आवाज जाईन ते. मस्त झालता भात, मस्त जेवली मी आता. पण भातही नाही राहिला आता त्याच्यासाठी. आता उठल्यावर कसं करू?